आजच्या डिजिटलच्या युगात मोबाईल, व्हॉट्सअप्स, ईमेल्स या संदेशांनी पूर्ण आयुष्य व्यापलेलं आहे. परंतु एक काळ असा होता की गावातल्या गल्ली बोलामध्ये उभी असलेली ती लाल डब्बा किंवा लाल पेटी लोकांच्या भावनांची खरी दूत होती. लाल पेटीमध्ये टाकलेले ते पत्र कधी दुःखाची, कधी आनंदाची, तर कधी आशेची देखील एक गाठोडी असायची. एखाद्या आईला मुलाचं पत्र वाचून डोळ्यात आलेलं पाणी, प्रेयसीला प्रियकराकडून आलेलं गुपचूप ते पत्र, परदेशातून आलेले ओळखपत्र, या सर्वांची साक्षीदार होती ती टपालपेटी. आज जगाच्या एका क्लिकवर जगाशी संवाद साधता येतो, पण पत्रातील ती अक्षरं, तो सुगंध, तो सहवास, तो शब्दातला जिवंतपणा मोबाईलच्या स्क्रीनवरती शोधूनही सापडत नाही. टपालपेटी ही केवळ लोखंडाची पेटी नव्हती, तर लोकांची भावना सांभाळणारी एक शिदोरी होती. काल जरी बदलला असला तरी आठवणींच्या पायवाटेवर चालत असताना त्या डब्याचा लाल रंग आजही मनामध्ये ठसठशीत उमटलेला आहे. म्हणूनच असं वाटतं की टपालपेटी ही फक्त पत्र साठवायची नाही, तर ती लोकांची मनं देखील साठवत होती.